हिंदू सणांमधील भाद्रपद शुद्ध चतुर्थी हा सण म्हणजे गणेशोत्सव संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. या गणेशोत्सवानिमित्त भारतीय जनता पार्टी दक्षिण रायगड जिल्हा पेण तालुका युवा मोर्चाच्या वतीने सदस्य प्रवीण पाटील आणि बेलवडे ग्रामपंचायत सरपंच हरेश पाटील यांच्या माध्यमातून गणपती बाप्पाच्या आरती संग्रह पुस्तकाचे प्रकाशन खासदार धैर्यशील दादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी भाजप दक्षिण रायगड जिल्हा अध्यक्ष खासदार धैर्यशील दादा पाटील, भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई, राजेश मपारा, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती महादू मानकर, आरिफ मणियार, भाजप युवा मोर्चा पेण तालुका अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, बेलवडे सरपंच हरीश पाटील, युवा नेते प्रवीण पाटील, अंतोरे सरपंच अमित पाटील यावेळी उपस्थित होते. या आरती संग्रह पुस्तक प्रकाशन कार्यक्रमाप्रसंगी खासदार धैर्यशील दादा पाटील यांनी सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देखील दिल्यात.
भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाची युवा मोर्चाची शाखा यांच्या माध्यमातून या ठिकाणी आरती संग्रह या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. आपल्या सर्वांच्या परंपरेचा हिस्सा असणारा गणेशोत्सव, या गणेशोत्सवामध्ये आरती अचूक पद्धतीनं या ठिकाणी बोलली जावी याच्याकरता या आरती संग्रहाचा निश्चितपणानं या ठिकाणी फायदा होणार आहे. या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी तुम्हा सर्व सहकाऱ्यांचे मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि आरती संग्रहाचं प्रकाशन या सर्व मंडळींच्या वतीनं या ठिकाणी झालेलं आहे. अशा शुभेच्छा देत असताना सर्व मंडळींना गणेशोत्सवाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो.
गणपती बाप्पा
मोरया!
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.